झाड होणं सोपं असतं का हो? मुळीच नसतं. हो, नसतंच मुळी. त्यातही आधारवड होणं अगदीच जिकिरीचं. पण झाड होणं सोपं नसतं हे मात्र नक्की. खरंच की आपल्याला कधी जमिनीखालच्या कातळाशी टकरा घेणं जमत नाही, पण त्याची मुळी कातळाचा तो खडक चिरल्याशिवाय काही राहत नाही. पाणी शोधायला तीच मुळी मागं पुढं पाहत नाही. म्हणून आहेच ते खरं की झाड होणं काही सोपं नाही. मागेल त्याला मागेल ते देत जाणं हीच नशिबी त्या झाडाच्या. सावलीपासून फळापर्यंत सारं नशिबी त्या वृक्षाच्या. जीर्ण पाने, कुजलेल्या फांद्या घेऊन कुष्ठरोग झाल्यासारखं ते झाड वर्षानुवर्ष साऱ्यांचा सामना करीत असतं. अहो खरंच आहे की झाड होणं काय कधीच सोपं नसतं. हे जे चित्रात दिसतंय ना ते झाड याच कुळातलं आहे बघा. चाळीस वर्षापूर्वी पुणे, सोलापूर, नगर जिल्ह्याच्या लाखो श्रमदात्यांची तहान भागवण्यासाठी अनेकांनी आपल्या घरावर तुळशीपत्र ठेवलं. गाव सोडलं, घर सोडलं. त्या त्या घरातल्या, त्या माणसाच्या, त्या रानातलं हे एक झाड. कालांतरानं धरण झालं, धरणात पाणी आलं, तसं ते दरवर्षीच येत गेलं. कधी कधी उन्हाळ्यात कमी होत गेलं. पण बघा ना, उजनीच्या या उथळ पात्रात तुम्ही जिथं बघताय तिकडं सगळीकडं आत्ता जरी नुसतं वाळवंट असलं तरी तिथं पूर्वी गाव वसत होतं. पण गावकरी गेले, घरं गेली, रानं ओसाड झाली, पाना फुलांनी माना टाकल्या. पण हे जे झाड आहे ना, एक शिंदीचं झाड आहे ते ते मात्र शांतपणे आपला इतिहास पुन्हा पुन्हा फुलवत राहिलं. बीज अंकुरे अंकुरे ओल्या मातीच्या कुशीत असं म्हणतात. ओल्या मातीच कुश ओल्या मातीच्या कुशीत अंकुरलेलं हे बीज आता मोठं झाड होऊन पाह राहिलं आहे. पण दरवर्षी याच्या नाकातोंडात पाणी जातं. नाकातोंडात पाणी जाऊनही हे झाड तसंच उभं राहतं. जेव्हा पाणी खाली जातं तेव्हा हे झाड पूर्णपणे सुटकेचा निश्वास टाकतं. उजनीच्या कुंभारगावच्या पात्रालगत असणारं हे झाड आहे. गेल्या काही दिवसापासून पळसदेवच्या पळसनाथाच्या मंदिराची मोठी चर्चा सुरू आहे, पण या जिवंत झाडाची सुद्धा चर्चा करायला हवी. हे असंच एक झाड आहे. गेली चाळीस वर्ष अनेक आपत्तींच्या छाताडावर पाय रोवून मातीशी घट्ट इमान राखून उभं आहे. कितीतरी वादळं आली, अगणित लाटा उसळल्या, त्याला काहीच फरक पडला नाही. तो मात्र अविचलपणे प्रत्येक क्षणाचा मूक साथीदार आणि साक्षीदार बनून राहिला. उजनीच्या पात्रातलं कुंभारगावचं हे झाड तुम्हा आम्हाला संकटात पाय रोवून उभं राहण्याची क्षमता आणि हिंमत देतं हे मात्र नक्कीच.